आज पण आले लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हप्ता, ज्या हप्त्याची सर्व बहिणी आतुरतेने वाट बघत होते तो हप्ता सुरू झाला. 1500 रुपये नोव्हेंबरच्या ज्या बहिणींना हप्ता आलेला आहे, पैसे आलेले आहेत, त्याच बहिणींना आता डिसेंबरचा हप्ता प्लस जानेवारी महिन्याचा हप्ता, हे 2 महिन्याचे हप्ते 3000 रुपये, ज्यांना मागील हप्ता 1500 रुपये आलेला आहे. ओके, डिसेंबर आणि जानेवारीचे हे तुम्हाला 14 जानेवारीपर्यंत हप्ता मिळेल असं बोललं जात आहे. बघू 14 ते 20 जानेवारी दरम्यान हप्ता मिळणार आहे असं बोललं जात आहे. तर बघू आता हप्ता येईल की नाही समजेल ते, परंतु महत्त्वाचं आहे GR आल्यावर सर्व स्पष्ट होणार आहे. सूत्रांकडून माहिती येत आहे, हालचाली सुरू आहेत, लवकरच या संदर्भात अपडेट पाहायला भेटेल. ओके, तर अशाच नवनवीन अपडेट लाडकी बहीण योजनेसंदर्भात माहितीसाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद, लवकरच भेटू पुढील व्हिडिओमध्ये.